नमस्कार लाडकी बहिणींनो, आता खुश खबर तर तुम्हाला आलेलीच असेल की 16व्या हप्त्याचा GR आलेला आहे, म्हणजेच ऑक्टोबर हप्त्याचा GR आलेला आहे. जर तुम्ही माझा तो व्हिडिओ नसेल बघितला बहिणींनो, मी कालच व्हिडिओ अपलोड केला आहे. GR आल्याच्या अर्ध्या तासानंतरच मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तर तो व्हिडिओ तुम्ही जर नसेल बघितला तर त्या व्हिडिओचा link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. त्या व्हिडिओमध्ये GR आला होता त्याबद्दल चर्चा केलेली आहे. तर बहिणींनो, आपण या व्हिडिओमध्ये हेच चर्चा करणार आहोत की हा 16वा हप्ता बहिणींना कधी भेटणार आहे आणि कोणत्या बहिणींना हा 16वा हप्ता भेटणार आहे. बऱ्याच बहिणींना हा प्रश्न आहे की आम्हाला 16वा हप्ता भेटणार आहे की नाही. आता तर बहिणींनो 16व्या हप्त्याचा GR पण आलेला आहे. तर भरपूर बहिणींना प्रश्न आहे की आम्हाला हा 16वा हप्ता भेटणार आहे की नाही. ठीक आहे बहिणींनो, तर त्याचबद्दल आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. तर या GR मध्ये काय आहे मी एकदा तुम्हाला सांगतो. हे बघा बहिणींनो, GR मध्ये आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. बघा बहिणींनो, GR मध्ये आलेला आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन 2025 ते 26 या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत. ठीक आहे बहिणींनो, तारीख बघू शकता बहिणींनो 29 ऑक्टोबर 2025. हा कोणता आहे? सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाचा GR आहे. ठीक आहे बहिणींनो, आणि खाली पण लिहिलेलं आहे शासन निर्णय वित्त क्रमांक महिला व बाल विकास विभागाची नास्ती क्रमांक हे लिहिलेलं आहे. GR मध्ये महत्वाची गोष्ट काय बहिणींनो, मी तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. ठीक बघा, इथं खाली लिहिलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमधील पात्र महिला लाभार्थ्यांना माहे ऑक्टोबर 2025 या महिन्याचा आर्थिक लाभ अदा करण्यासाठी. हे बघा बहिणींनो, ऑक्टोबरचा म्हणजे 16व्या हप्त्याचा हा GR आहे. तसेच खाली किती रुपयांची निधी मंजूर झालेली आहे बघा, खाली दिसत आहे 410.30, म्हणजेच 410 कोटी 30 लाख. ठीक आहे बहिणींनो, एवढ्या रुपयांचा निधी मंजूर झालेला आहे आणि निधी मंजूर झालेला आहे. प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव महिला व बाल विकास विभाग यांना अर्थसंकल्पीय निधी वितरण प्रणालीवर वितरित करण्यास शासन मान्यता प्रदान करण्यात येत आहे. म्हणजेच 410 कोटी रुपयांचा हा मंजुरी आहे, निधीच मंजुरी दिलेली आहे शासनाने. ठीक आहे बहिणींनो, तर आता भरपूर बहिणींना हा प्रश्न आहे की हा हप्ता कधी जमा होणार आहे बहिणींच्या खात्यात. तर बहिणीनो नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यात हा जो 16वा हप्ता आहे तो तुमच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात होईल. ठीक आहे बहिणीनो, नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात हा ऑक्टोबरचा हप्ता तुमच्या खात्यात जमा होणार आहे. ठीक आहे बहिणीनो, तर कोणत्या बहिणीला हप्ता भेटणार आहे त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये एकदा चर्चा करूया बहिणीनो. त्या बहिणीने eKYC केली आहे त्या बहिणींना हा 16वा हप्ता म्हणजे ऑक्टोबरचा हप्ता त्यांच्या खात्यात जमा होणार आहे. ज्या बहिणींनी सक्सेसफुली eKYC submit केली आहे आणि ती या योजनेसाठी पात्र आहे तर त्या बहिणीला नोव्हेंबरच्या पहिल्याच आठवड्यात त्या बहिणीच्या खात्यात हा जो 16वा हप्ता आहे ऑक्टोबरचा हप्ता तो बहिणीच्या खात्यात जमा होईल.
म्हणजेच आणि तसेच ज्या बहिणींना 15वा हप्ता आलेला आहे, ज्या बहिणींना 15वा हप्ता आलेला आहे त्या बहिणींना हा 16वा हप्ता भेटणारच आहे. ठीक आहे बहिणीनो. तसेच बहिणीनो, ज्या बहिणीने eKYC केली नाहीये तर बहिणीनो त्या बहिणींना हा हप्ता भेटण्याची शक्यता कमी आहे. 15व्या हप्त्याच्या टायमिंगला सरकारने सांगितलं होतं की ज्या बहिणीने eKYC नाही केली त्या बहिणीला पण हप्ता भेटेल, पण 16व्या हप्त्याच्या टायमिंगला असं काही अपडेट आलेलं नाहीये. म्हणजेच बहिणीनं अपडेट नाही आले म्हणजेच हा 16वा हप्ता ज्या बहिणीने eKYC केली आहे त्याच बहिणीला हा 16वा हप्ता भेटणार आहे. तर बहिणीनो लवकरात लवकर कमेंटमध्ये सांगायचे तुम्ही पण eKYC केलेली आहे का? ठीक आहे बहिणीनो. तसेच ज्या बहिणीचे वडील वारलेत, पती वारले, त्यांचे अजून काही अपडेट आलेलं नाहीये. तर बहिणीनो मी या व्हिडिओद्वारे सरकारला मागणी करत आहे आणि तुम्ही पण सपोर्ट करा बहिणीनो. आपण या व्हिडिओद्वारे एक क्रांती घडवत आहे बहिणीनो. तर मी तुम्हाला हेच सांगतो बहिणीनो, तुम्ही सपोर्ट केला तर बहिणीनो हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचेल आणि बहिणीनो सरकारपर्यंत हा पोहोचवल्यावरच सरकार काही ना काही निर्णय घेईल. सरकार असा निर्णय घेणार नाही. आता फक्त 18 दिवस राहिलेले आहे eKYC चे. तर बहिणीनो हे 18 दिवस निघून जातील आणि तुमच्यावर काही निर्णय नाही निघाला तर बहिणीनो तुम्हाला पुढचे हप्ते भेटणार नाही. ठीक आहे बहिणीनो. तर बहिणीनो जितका होईल तितका तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, जितका शेअर करताल तितका चांगले बहिणीनो, कारण शेअर केल्यावरच हा व्हिडिओ सरकारपर्यंत पोहोचणार आहे. म्हणून बहिणीनो मी तुम्हाला हे सांगतो, तुमचा सपोर्ट बनवून ठेवा. तुमचा सपोर्ट असला तर बहिणीनो आपण ही सरकारकडे जी ही मागणी ठेवली, ज्या बहिणीचे वडील नाही पती नाही त्यांनी eKYC कशी करायची ही जी मागणी ठेवली आहे ती सरकारपर्यंत पोहोचणारच आहे. ठीक आहे बहिणीनो. आणि बहिणीनो काळजी घ्यायची नाहीये, तुम्ही फक्त सपोर्ट बनवून ठेवायचा आहे बहिणीनो. आणि सरकारला याबद्दल निर्णय घ्यावाच लागणार आहे, कारण बहिणीनो आपण रोज याबद्दल व्हिडिओ बनवत आहोत, रोज सरकारकडे मागणी करत आहोत. ठीक आहे बहिणीनो, आपण आधी पण मागणी केल्या होत्या. जर तुम्ही माझे युट्यूबचे रेग्युलर व्हिडिओ बघत असताल तर बहिणीनो आपण आधी पण मागणी केल्या होत्या, तर आपल्या सगळ्या मागण्या पूर्ण पण झालेल्या आहेत. आता आपण ही मागणी करत आहोत, ज्या बहिणीचे वडील नाही पती नाही त्यांनी eKYC कशी करायची, तर बहिणीनो या मागणीवर पण सरकार काही ना काही निर्णय घेईनच. ठीक आहे बहिणीनो. तर कोणत्याही बहिणीने काळजी घ्यायची नाहीये आणि ज्या बहिणीने सक्सेसफुल eKYC केली आहे त्या बहिणीला 16वा हप्ता लवकरच त्या बहिणीच्या खात्यात जमा होईल. ठीक आहे बहिणीनो. ज्या बहिणीने eKYC चुकवली आहे, ज्या बहिणीने eKYC चुकवली आहे त्या बहिणीचं बहिणीनो 16वा हप्ता भेटण्याची शक्यता कमी आहे. ठीक आहे बहिणीनो, तुम्ही जर बरोबर एकदम ॲक्युरेटपणे तुम्ही eKYC केली आहे तर बहिणीनो तुम्हाला हा 16वा हप्ता लवकरच म्हणजेच नोव्हेंबरच्या पहिल्या आठवड्यातच तुमच्या खात्यात जमा होईल. ठीक आहे बहिणीनो, लाडकी बहीण योजनेच्या अप टू डेट खबरसाठी आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचंय आणि आपला एक टेलिग्राम चॅनल सुद्धा आहे बहिणीनो, तुम्हाला इथं दिसत असेल. तुम्हाला काहीही अडचण आली तर बहिणीनो तुम्ही या टेलिग्राम चॅनलशी जॉईन होऊ शकता आणि काही अडचण असेल तुम्ही मला या टेलिग्राम चॅनलवर विचारू शकता, कारण बऱ्याच बहिणींचे मला युट्यूबवर कमेंट येतात पण ते माझ्यापर्यंत पोहोचत नाही, म्हणून मी हा टेलिग्रामचा चॅनल ओपन केलेला आहे. ठीक आहे बहिणींनो, तर जायचंय या टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हायचं. या टेलिग्राम चॅनलचा लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. ठीक आहे बहिणींनो.